मधूने डोळे मिटले तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि मग वळून आरवकडे पाहिले, जो सोफ्यावर काळजीत बसून शांतपणे तिचे बोलणे ऐकत होता. मधू पुन्हा बोलली, दुसऱ्या दिवशी जेव्हा पायल डोळ्यात हजारो स्वप्ने घेऊन नवविवाहित नवरीसारखी तिच्या खोलीतून बाहेर आली, तेव्हा तिला खाली दिवाणखान्यात अनेक लोक दिसले. तिला वाटले की कदाचित तिच्या आणि राजदीपच्या लग्नाचा आनंद साजरा करण्यासाठी इथे पार्टी आयोजित केली असेल. पण जेव्हा ती पार्टीत पोचली तेव्हा राजदीप हसत हसत तिच्याकडे आला. त्याने पायलच्या हातावर हात ठेवला आणि मोठ्या आवाजात म्हणाला, गाईज, हीच आहे जिला तुम्ही सगळे इथे भेटायला आले आहात. त्याने असे बोलताच सर्वांनी पायलकडे पाहिले. तिला बघून तिथे उपस्थित प्रत्येक व्यक्ती फक्त तिच्याकडेच बघत होती. पायलने हात जोडून हसतमुखाने सगळ्यांना नमस्ते केले. तेव्हा एक माणूस पुढे आला. तो हात पुढे करून म्हणाला, हॅलो पायलजी. पायलने राजदीपकडे बघितल्यावर राजदीपने तिला त्याच्याशी हस्तांदोलन करण्यास सांगितले. पायलने हसत मान डोलावली आणि त्याच्याशी हस्तांदोलन केले. पण त्या माणसाने पायलचा हात इतका घट्ट धरला की पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. पायलने त्याच्यापासून हात सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्या माणसाने हात सोडला नाही. तेव्हा पायलने राजदीपकडे पाहिले. राजदीपने लगेच पायलचा हात त्या माणसापासून सोडवला आणि त्या माणसाला म्हणाला, हळू मिस्टर चिपाडे, माझी बायको आहे, हळुवारपणे धरा. जर तिचे मनगट तुटले तर फार अवघड होईल. तो माणूस हसला. पायलला काही समजण्याआधीच राजदीप तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला, तसे मी तुम्हाला पायलबद्दल सांगायला विसरलो. पायल खूप चांगली डान्सर आहे. पायलच्या या कौशल्याचे लोक दिवाने आहेत. हो ना पायल? पायल काहीच बोलली नाही. तिला पाहून राजदीप हसला आणि म्हणाला, पायल प्लीज, तुझ्यातला हा टॅलेंट आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना पण दाखव ना. राजदीपने असे सांगताच पायलचे डोळे विस्फारले. तिने राजदीपकडे आश्चर्याने पाहिले. तेव्हा राजदीपने त्याच्या जवळून जाणाऱ्या वेटरच्या हातातून वाईनचा ग्लास घेतला आणि एक चुस्की घेत तो म्हणाला, पायल, तू माझ्याकडे असे का बघत आहेस? ही आपली रिसेप्शन पार्टी आहे आणि पार्टीत सर्वजण डान्स करतात, त्यामुळे तूही करू शकते. आणि या पार्टीत कोणीही अनोळखी नाही, सगळे माझे मित्र आहेत. तुम्ही मला तुमच्या बायकोला तुमच्या मित्रांसमोर नाचायला सांगत आहे? पायलने विचारले. राजदीप हसत म्हणाला, हो पायल, यात काय चुकीचे आहे? स्वतःच्याच पार्टीत नाचल्याने तू वेश्या थोडी बनणार आहे. पायल रागाने राजदीपकडे पाहत म्हणाली, तुमच्या बायकोची सगळ्यांसमोर एका वेश्याशी तुलना करून तुम्ही मला नाही तर स्वतःला खूप खालच्या पातळीला घेऊन गेले आहात.
तुमची ही पार्टी आणि तुमचे मित्र तुम्हालाच मुबारक, पण मी इथे नाचणार नाही. असं म्हणत पायल तिथून जाऊ लागली. पण राजदीपने तिचा हात धरला आणि तिला जवळ आणले आणि म्हणाला, तुझी एवढी हिंमत की तू माझ्याच क्लायंटसमोर माझाच अपमान केला, याची तुला मोठी किंमत मोजावी लागेल. असे म्हणत राजदीपने पायलचा दुपट्टा ओढून हवेत फेकला. पायलने लगेच तिचे दोन्ही हात तिच्या खांद्यावर ठेवले आणि राजदीपकडे आश्चर्याने पाहिले. ती पुन्हा तिच्या खोलीत जाण्यासाठी पुढे सरकली होती तेव्हा राजदीपने तिचा हात पकडून तिला सर्वांच्या मध्यभागी ओढले. येताच त्याने पायलला जमिनीवर ढकलले. राजदीपच्या अशा वागण्याने पायल हैराण झाली होती. तेव्हा राजदीप म्हणाला, तसे तर मी विचार केला होता की हा मौल्यवान हिरा मी थोड्या स्टाईलने तुम्हा लोकांसमोर सादर करेन. आधी तर ती आपल्या नृत्याने तुम्हा सर्वांचे मनोरंजन करेल आणि नंतर तिची बोली लावली जाईल. राजदीपने असे बोलताच पायलचे डोळे विस्फारले. मग राजदीप पायर पायावर पायलजवळ बसला आणि म्हणाला, आज ज्याची बोली जास्त असेल आज रात्री ही त्याचीच असेल. राजदीपने असे बोलताच पायलने वर पाहिले तर अनेक माणसे भुकेल्या सिंहासारखी तिच्याकडे बघत होती. मग तिच्या चेहऱ्यावर बोट फिरवत राजदीप म्हणाला, तसे हिच्यापेक्षा सुंदर मुलगी तुम्हाला या संपूर्ण शहरात सापडणार नाही. म्हणूनच मी हिला इथे आणण्यासाठी लाखो रुपये दिले आहेत. पहिल्या दिवशी किमान तेवढी किंमत तरी मिळायला हवी. राजदीपने असे बोलताच पायलने तिचा हात झटकला आणि राजदीपच्या गालावर जोरात चापट मारली. राजदीपने रागाने मागे वळून पायलच्या गालावर जोरदार चापट मारली. तेवढ्यात एक माणूस पुढे आला आणि म्हणाला, सांभाळून राजदीप, हिच्या सुंदर चेहऱ्यावर कोणताही डाग पडू नये. तेव्हा दुसरा माणूस म्हणाला, असं वाटतंय की ही चिडिया पहिल्यांदाच कोणाच्या तरी जाळ्यात फसली आहे. थोडी तर फडफडणारच. जरा समज समजदारीने काम करा. तिला प्रेमाने समजावून सांगा की तिला अनाथ आश्रमातून विकत घेऊन इथे का आणले आहे. प्रेमाने नीट शिकवा, म्हणजे भारतातून बाहेर गेल्यावर ही तिथे करोडोंची कमाई करून तुमची तिजोरी भरेल. असे बोलून तो माणूस पायलजवळ आला आणि तिला स्पर्श करून म्हणाला, आणि तुम्ही काळजी करू नका, हिला मी समजावून सांगेन खूप प्रेमाने. हिची किंमत सांगा. त्या माणसाने असे बोलताच पायल त्याचा हात झटकून तिथून पळू लागली. पण राजदीपने धावत जाऊन तिला पकडले आणि म्हणाला, मी अनाथ आश्रमातून या महालात तुला राणी बनण्यासाठी आणले नाही, समजले? तू माझ्यासाठी माझा व्यवसाय पुढे नेण्याचे आणि करोडो कमवण्याचे साधन आहेस. त्यामुळे तू जर जास्त नाटक केले तर तुला खूप पश्चाताप होईल. पश्चाताप तर तुला होईल जेव्हा मी तुला तुरुंगात फिरवील आणि तुझ्या या व्यवसायाबद्दल पोलिसांना सांगेल. पायल असे बोलताच राजदीपचे तिच्यावर हात उचलण्याचा पायल असे बोलताच राजदीपने तिच्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या वडिलांनी त्याचा हात धरला आणि त्यांनी राजदीपला जोरात थप्पड मारले. राजदीप इच्छा असूनही काही करू शकला नाही. तेव्हा ठाकूरसाहेब रागाने ओरडले, सर्वजण या घरातून निघून जा, आत्ता आणि या क्षणी. ठाकूरसाहेबांनी असे सांगताच राजदीपने सर्वांना तिथून निघण्याचा इशारा केला. सर्वांनी आपले ड्रिंक टेबलावर ठेवले आणि तिथून निघू लागले. ते निघून जाताच ठाकूरसाहेब रागाने राजदीपला म्हणाले, माझा मुलगा देशाच्या मुलींना परदेशात विकण्याचा व्यवसाय करतो हे मला माहीत नव्हते. मला माहीत असते तर मी या मुलीचे तुझ्याशी लग्न कधीच केले नसते. मी या मुलीला लहानपणापासून माझ्या मुलीच्या नजरेने पाहिले आहे आणि या घराला एक चांगली सून आणि तुला एक चांगला जीवनसाथी मिळेल म्हणून, पण आज तू मला या मुलीसमोर शरमेने मान खाली घालायला लावलीस. ते असे बोलताच राजदीप रागाच्या भरात तिथून निघून गेला. तो निघून जाताच ठाकूरसाहेबांनी पायलच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाले, बेटा, तू तुझ्या खोलीत जा, मी त्याला लाईनवर आणतो. आज माझ्या अनुपस्थितीत जे काय झाले असे पुन्हा कधीही होणार नाही, कधीच नाही. मला माफ करा बाबा, पण मी आता तुमच्या मुलासोबत या घरात राहू शकत नाही. मी राजदीप विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार आहे, कारण भविष्यात तो मुलींच्या इज्जतीशी खेळत असेल तर त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा झालीच पाहिजे. एवढे बोलून पायल तिथून निघू लागली. पायल काही पावले चाललीच होती की ठाकूरसाहेब तिच्या जवळ आले आणि म्हणाले, थांब बेटा, एकदा माझे बोलणे पूर्ण ऐक, त्यानंतर तू जो काही निर्णय घेशील मी तुला पाठिंबा देईन. पायलची पावले थांबली. तिने वळून ठाकूर साहेबांकडे पाहिले तर ते डोळ्यात अश्रू आणून हात जोडून म्हणाले, पायल बेटा, मला माफ कर. आज जे काही झाले आहे माझ्यामुळेच घडले. हे लग्न करण्यापूर्वी मी तुला सांगायला हवे होते की राजदीपची मानसिक स्थिती ठीक नाही. त्याला मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर हा आजार आहे बेटा. पायल त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. हा कोणता आजार आहे हे तिला समजत नव्हते. तेव्हा ठाकूरसाहेब आपले अश्रू पुसत म्हणाले, या आजारात एक माणूस अनेक आयुष्य जगतो. मला काहीच समजत नाही बाबा. पायलने विचारल्यावर ठाकूरसाहेबांनी तिला समजावले आणि म्हणाले, गजनी चित्रपटात जो आजार आमिर खानला होता, मी त्या आजाराबद्दल बोलत आहे. ते असे बोलताच पायल विचार करू लागली. तेव्हा ठाकूरसाहेब पुन्हा म्हणाले, हो बेटा, राजदीपलाही तोच आजार आहे. तो एकाच वेळी अनेक आयुष्य जगतो, पण त्याला हा झटका रोज येत नाही, कधी कधी येतो.
काही वर्षांपूर्वी वेश्या व्यवसायासाठी मुलींना पळवून नेणाऱ्या टोळीने राजदीपचेही अपहरण केले होते. त्या टोळीच्या म्होरक्याचे नाव बाला होते. राजदीपला सोडवण्याच्या बदल्यात त्याने माझ्याकडे एक कोटी रुपयांची मागणी केली होती. राजदीप जवळपास पंधरा दिवस त्यांच्या कैदेत राहिला. मग जेव्हा मी पोलिसांसोबत राजदीपला बालापासून सोडवायला गेलो तेव्हा त्याची आणि पोलिसांची जोरदार चकमक झाली, जी राजदीपने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली होती आणि तो इतका घाबरला की तो बेशुद्ध पडला. तासभर चाललेल्या चकमकीत बाला मारला गेला आणि राजदीपला त्यांच्या कैदेतून सोडवून माझ्या ताब्यात देण्यात आले. जगाच्या नजरेत माझा मुलगा बालाच्या कैदेतून मुक्त झाला होता, पण माझा मुलगा कायमचा बालाच्या तावडीत आला होता हे कोणालाच माहीत नव्हते. जेव्हा राजदीप शुद्धीवर आला तेव्हा तो स्वतःला बाला समजू लागला आणि बालासारखीच कामे करू लागला. कधी तो माझा मुलगा होतो तर कधी बाला. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले पण त्याचा आजार बरा होऊ शकला नाही. म्हणून मी त्याला परदेशात शिक्षणासाठी पाठवले, पण तिथेही त्याच्या प्रकृतीत काहीच सुधारणा झाली नाही. तिथले डॉक्टरसुद्धा त्याच्यावर उपचार करू शकले नाहीत, म्हणून मला त्याला इथे परत आणावे लागले. इथल्या काही डॉक्टरांनी मला सुचवले की त्याचे लग्न झाले तर त्याच्यावर जबाबदाऱ्यांचा भार पडेल, ज्यामुळे त्याचा आजार बरा होऊ शकतो. मी तुला लहानपणापासून अनाथ आश्रमात पाहत आलो आहे. माझा मुलगा मला परत करू शकशील असे सर्व काही मला तुझ्यात दिसले, म्हणूनच मी तुझे लग्न त्याच्याशी केले. पण मला माहीत नव्हते की लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी तुला या आजाराचा शिकार व्हावे लागेल. मला माफ कर बेटा. थोड्या वेळापूर्वी इथे जे काही घडले त्यानंतर तुम्ही जे बोलता त्यावर विश्वास ठेवावासा वाटत नाही, पायल बोलली. तेव्हा ठाकूर साहेबांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, माझ्याकडे माझ्या सत्याचा पुरावा आहे, एक मिनिट थांब. असे म्हणत ठाकूर साहेब त्यांच्या खोलीत गेले व वर्तमानपत्र परत घेऊन परत आले. पायलला वर्तमानपत्र दाखवत ते म्हणाले, हे बघ बेटा, राजदीपचे अपहरण आणि बाला मारल्याची बातमीही वर्तमानपत्रात छापली गेली होती, पहा. पायलने वर्तमानपत्र वाचायला सुरुवात केली तेव्हा ठाकूर साहेब म्हणाले, मी खोटं बोलत नाहीये बेटा. तुझी इच्छा असेल तर मी तुझे राजदीपवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांशी बोलणे करू शकतो. पायलने वृत्तपत्र टेबलावर ठेवले आणि म्हणाली, त्याची काही गरज नाही, कारण मला आता राजदीपबद्दल जाणून घेण्यात रस नाही. जर त्याला खरंच असा आजार असेल तर मी अशा माणसाबरोबर राहू शकत नाही जो मला कधी पैशासाठी कोणाच्या हवाली करेल हे माहीत नाही. म्हणून प्लीज मला माफ करा आणि इथून जाऊ द्या. एवढं बोलून पायल तिथून निघू लागली. पण मग ठाकूर साहेबांनी तिचे पाय धरले आणि रडत म्हणाले, प्लीज बेटा, अशा कठीण प्रसंगी एका असहाय्य बापाला एकटे सोडू नकोस. तू त्याच्याशी लग्न केले आहे, तू त्याच्यासोबत सात फेरे घेतलेत, त्याच्यासोबत राहण्याचे वचन दिले आहे. तुझा नवरा आजारी असताना तू त्याला असे सोडू शकत नाही. एक बाप त्याच्या मुलाच्या जीवाची तुझ्याकडे भीक मागत आहे. असे बोलून मधू शांत झाली. आदी तिच्याकडे आला आणि विचारलं, याचा अर्थ राजदीप खरंच आजारी होता का? मधू म्हणाली. ठाकूर साहेबांनी अश्रू ढाळले आणि पायलला ती राजदीपची पत्नी असल्याचे वचन देऊन तिला तिथेच राहण्यास भाग पाडले. परंतु पायलच्या चांगुलपणाने तिला अशा नरकात ढकलले जिथून ती जिथून मी तिला मोठ्या कष्टाने सोडवले होते. त्या रात्री त्याच्या वडिलांच्या सांगण्यावरून राजदीपने पायलची माफी मागितली, पण त्याला त्याची चूक कळली म्हणून नाही, तर तो पुन्हा तिच्याजवळ येऊ शकेल म्हणून. पण राजदीपने तिच्याबरोबर जे काही केले होते त्यानंतर पायलचे मन तिला राजदीपच्या जवळ जाऊ देत नव्हते. पण राजदीपला हे सहन झाले नाही आणि ती पहिली रात्र होती जेव्हा त्याने पायलवर जबरदस्ती केली होती. मधूचे बोलणे ऐकून आरवने डोळे मिटले. हे सगळं ऐकून आदिलाही खूप वाईट वाटलं. मधू हिंमत करून पुन्हा बोलली, राजदीप आजारी आहे असे समजून पायल गप्प राहिली. ठाकूर साहेबांना ती कधीच काही बोलली नाही. सत्य कळल्यावर त्यांना वाईट वाटेल असा विचार करून. पण राजदीपच्या घृणास्पद कृती वाढतच होत्या. त्याने तिच्या जवळ जाण्यासाठी तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. कधी तो तिला चटके द्यायचा तर कधी बेल्टने मारायचा. पण पायलला आशा होती की कदाचित एक दिवस राजदीप बरा होईल. पण मग एके दिवशी ठाकूरसाहेब घरी नसताना राजदीपने पुन्हा पायलसोबत तेच सगळं करण्याचा प्रयत्न केला. पण त्या दिवशी पायलची तब्येत बरी नव्हती. पायलने राजदीपला जवळ येऊ न दिल्याने त्याने तिला बेदम मारहाण करून तिचे हातपाय बांधून एका अंधाऱ्या खोलीत तिला बंद केले. पायल दोन दिवस उपाशी तापासी होती. दोन दिवसांनी ठाकूरसाहेब परत आले तेव्हा त्यांचा आवाज ऐकून पायलच्या मनात एक आशा निर्माण झाली. तिने कसे तरी आपले हातपाय सोडले आणि हळूहळू भिंतीचा आधार घेत त्यांच्या खोलीकडे जाऊ लागली, जिथे राजदीप आणि ठाकूरसाहेब बोलत होते. दारू पिताना राजदीपने वडिलांना विचारले, डॅड, आता आपण त्या पायलचा सौदा करावा असे वाटत नाही का तुम्हाला? ती अल्पवयीन आहे आणि सुंदरही. तिचा सौदा लाखोत होईल. राजदीपच्या वडिलांनी टेबलावर ठेवलेला गास ग्लास उचलला आणि एक घोट घेतल्यानंतर ते ग्लासकडे बघत म्हणाले, पायलला या घरात लाखो नाही तर कोट्यावधी रुपये कमवण्यासाठी आणले आहे राजदीप. पण जोपर्यंत आपण आपल्या उद्देशात यशस्वी होत नाही तोपर्यंत ती या घरातच राहील. तुला जे हवे ते कर तिच्यासोबत, पण काळजी घे, तिला इथून पळून जाऊ देऊ नकोस आणि मरू पण देऊ नको. तिचे जीवन आपल्यासाठी खूप मौल्यवान आहे. ठाकूर साहेबांचे बोलणे ऐकून तिचे डोळे उघडले.
ठाकूरसाहेब ग्लास हातात धरून उभे राहिले आणि म्हणाले, तसे तू एक चूक केली आहे. तू पुन्हा कोणतीही चूक करून माझ्या चौदा वर्षांच्या मेहनतीवर पाणी फिरवावे असे मला वाटत नाही. जर त्या दिवशी परिस्थिती हाताळण्यासाठी मी तुझ्या खोट्या आजाराचे नाटक केले नसते तर त्या दिवशी ती मुलगी आपल्या हातातून गेली असती आणि सर्व काही उद्ध्वस्त झाले असते. ते तर आपलं नशीब चांगलं इतकं होतं की वर्षांपूर्वी स्वतःला वाचवण्यासाठी मी माझ्या खास माणूस बालाला फूस लावली आणि त्याच्याकडून तुझे अपहरण केले आणि नंतर अतिशय हुशारीने त्याला पोलिसांच्या हातून मारले. वर्तमानपत्रात छापलेल्या त्या बातमीची कटिंग होती माझ्याकडे आणि त्या कटिंगच्या साह्याने मी त्या निष्पाप मुलीच्या मुलीला माझ्या जाळ्यात पकडले. नाहीतर ती त्याच दिवशी इथून पळून गेली असती आणि पोलिसांसमोर आपले संपूर्ण प्रकरण उघड केले असते. आपल्याला फक्त त्या मुलीला आतून तोडायचं आहे आणि आपला उद्देश पूर्ण होईपर्यंत तिला आपल्या ताब्यात ठेवायचे. तिच्या नावाशी तुझे नाव जोडलेले राहावे हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे बेटा. तुला तिला इतके घाबरवायचे आहे की ती कोणाला काही सांगायचे तर लांबच, पण ती कोणासमोर वर पाहण्याचे धाडसही करू शकणार नाही. तुला तुझी भीती तिच्या डोक्यात आणि मनात अशा प्रकारे बसवावी लागेल की तुझे नाव ऐकताच ती थरथरू लागेल. मी तेच करतोय डॅड. गेले दोन दिवस ती एका अंधाऱ्या खोलीत उपाशी तापाशी पडली आहे. मी तिची अवस्था वाईटांपेक्षा वाईट केली आहे. तुम्हाला हवे असेल तर जा आणि चेक करा. राजदीप असे म्हणताच ठाकूरसाहेब म्हणाले, ती मरणार तर नाही ना? तिच्या आयुष्याची किंमत कोट्यावधी रुपये आहे. ही मुलगी आपला सर्वात मोठा शत्रू आपल्यासमोर गुडघ्यावर आणेल. तिच्यासोबत पाहिजे ते कर, पण तिला मरू देऊ नको. पायलने जेव्हा हे सगळं ऐकलं तेव्हा घाबरून तिने तिची पावले मागे टाकली आणि ती टेबलाला धडकली आणि टेबलावर ठेवलेला राजदीपचा फोटो जमिनीवर पडला आणि फुटला. काहीतरी तुटल्याचा आवाज ऐकून ठाकूरसाहेब आणि राजदीप दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि खोलीतून बाहेर आले. पण त्यांनी पायलला पाहण्याआधीच पायलने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि तिथून पळ काढला आणि पुन्हा त्याच अंधाऱ्या खोलीत आली जिथे राजदीपने तिला बांधले होते. पायलने थरथरत्या हाताने पुन्हा पायाभोवती दोरी बांधली. राजदीपने बाहेर येऊन बघितले तर त्याला कोणी दिसले नाही. फक्त त्याचा फोटो जमिनीवर तुटलेला होता. ठाकूर साहेबांनी पडद्याकडे पाहिलं आणि राजदीपच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, पडद्यामुळे फोटो पडलेला दिसतोय, बाहेर वादळ आहे. डॅड, मी पायलला एकदा बघून येतो. राजदीप असे बोलताच त्याचे डॅड म्हणाले, तिला शुद्ध आल्यावर तिला काहीतरी खायला घाल, ती जिवंत राहिली पाहिजे. हो म्हणत राजदीप तिथून निघून गेला. तो थेट पायलला बांधलेल्या खोलीत आला. त्याने लाईट लावली तेव्हा त्याला पायल अजूनही बेशुद्ध पडलेली दिसली. तो जोरात ओरडला, सुमन काकू. सुमन काकू यांचे वय सत्तर वर्षे असेल. लगेच ती तिथे आली आणि म्हणाली, हो छोटे साहेब, हिला शुद्धीवर आण आणि खायला घालून खोलीत आण. असे बोलून राजदीप तिथून निघून गेला.
तो निघून जाताच सुमन ताबडतोब पायलकडे आली आणि तिला उठवून हळूच म्हणाली, पोरी उठ, तो राक्षस गेला, उठ. पायलने तिचे डोळे उघडले आणि सुमनला मिठी मारून रडू लागली. सुमन तिला सावरत म्हणाली, बेटा, मी तुझ्यासाठी जेवण आणते. मला जेवायला नको काकू, प्लीज. मला माझ्या मैत्रिणीशी एकदा बोलायचे आहे, प्लीज. पायल रडत म्हणाली. सुमनने पायलचे अश्रू पुसले आणि म्हणाली, माझ्याजवळ फोन नाही बेटा, आणि आपण या घरातून पण कॉल करू शकत नाही. पण तुझी इच्छा असेल तर मी तुला या घरातून बाहेर पडण्यास मदत करू शकते. मला थोडा वेळ दे. ती असे बोलताच पायलचा कोमेजलेला चेहरा उजळला. मग मधुने पुन्हा आरवकडे पाहिलं आणि म्हणाली, सुमन काकूच्या मदतीने पायल त्या हवेलीतून बाहेर पडण्यात यशस्वी झाली. तिने आधी मला फोन करून सगळं सांगितलं. पायलला राजदीप आणि त्याच्या वडिलांना शिक्षा करायची होती, म्हणून ती तिथून निघून पोलीस स्टेशनला पोचली. तिने राजदीप आणि त्याच्या वडिलांसह अनाथाश्रमाच्या व्यवस्थापकाविरोधात तक्रार दाखल केली. इन्स्पेक्टरने तिला मदत करण्याचे आश्वासन दिले आणि तिला अनाथाश्रमात नेले. पण इन्स्पेक्टर हा राजदीप आणि त्याच्या वडिलांचा पाळीव कुत्रा होता हे पायलला माहीत नव्हते. त्याने पायलसमोर मॅनेजरला अटक करण्याचे नाटक केले आणि पायलला आता ती तिथे सुरक्षित असल्याचा विश्वास दिला. आता तिच्यासोबत काहीही चुकीचे होणार नाही आणि तिच्या दोषींना नक्की शिक्षा होईल या विचाराने पायल खुश होती. पण तिच्या पायाखालची जमीन तेव्हा सरकली जेव्हा अनाथ आश्रमातील एक मुलगा आबीर, ज्याला पायल तिचा भाऊ मानत होती, त्या मुलाने तिला सांगितले की या अनाथ आश्रमात मुलींना यासाठीच आणले जाते की त्यांना विकता येईल. अनाथ आश्रमाच्या नावाखाली येथे चुकीची कामे केली जातात आणि ठाकूर साहेबांच्या सूचनेनुसार हे अनाथालय चालवले जाते. आबीरने पायलला हे देखील सांगितले की येथे पोलीस देखील त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांनी राजदीपला फोन करून इथे येण्यास सांगितले आणि आता ती अनाथाश्रमात काम करणाऱ्या राजदीपच्या माणसांच्या निगराणीखाली आहे. पायलकडे आता राजदीपपासून मुक्त होण्याचा एकच मार्ग उरला होता. तिने तिचे आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला होता, कारण तिला पुन्हा त्या नरकात जायचे नव्हते. पण ती काहीही चुकीचे करेल त्याआधी मी आबीरच्या मदतीने तिथे पोचले आणि त्याच्या मदतीने पायलला तिथून बाहेर काढण्यात मला यश आले. पण बिचाऱ्या आबीरने आम्हाला वाचवताना आपला जीव गमावला. राजदीप आणि त्याच्या माणसांनी आमच्यापर्यंत पोहोचण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते शक्य झाले नाही. राजदीप हा माणूस नसून जनावर आहे आरव सर. त्याने पायलला जनावरासारखे वागवले. मी तुम्हाला जे काही सांगितले ते काहीच नाही, त्याहूनही क्रूरता त्या राजदीपने पायलसोबत दाखवली आहे, जी ना मी तुम्हाला सांगू शकणार आहे ना तुम्ही ऐकू शकणार आहे. आणि खरे सांगायचे तर याहून अधिक हिंमत माझ्यात नाही जे मी तुम्हाला पायलच्या भूतकाळाबद्दल सांगू. पण हे नक्कीच सांगेन की त्या राक्षसाने पायलला इतक्या खोल जखमा दिल्या केल्या आहेत की त्याच्या वेदना अजूनही आहेत. पायल अजूनही तिच्या भूतकाळाच्या सावलीत जगते आरव सर, आणि तिला वाटतं की तिचा भूतकाळ तिला तुमच्यावर प्रेम करण्याचा, खुश राहण्याचा अधिकार नाही देत.
आणि म्हणून तुमच्यावर प्रेम करूनही ती तुम्हाला कधीच सांगू शकणार नाही की ती तुमच्यावर प्रेम करते. पण सर, जे काही झालं त्यात पायलची काहीच चूक नव्हती. तर तिला शिक्षा का? राजदीपने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा पायलला का मिळत आहे? मधूच्या तोंडून पायलचा भूतकाळ कळल्यावर सोफ्यावर बसलेल्या आरवच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आदिलाही आपले अश्रू आवरता आले नाहीत. धन्यवाद.